नमस्कार बांधवांनो, तर पाहू शकता आपण इथं आहोत कलेक्टर ऑफिसच्या समोर. तर या ठिकाणी काही सामाजिक क्षेत्रातले कार्यकर्ते आलेले आहेत. मानवी हक्क संरक्षण समितीचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांची भेट झालेली आहेत का ते या ठिकाणी आलेले आहेत? तर एक अतिशय संतापजनक घटना, दुर्दैवी घटना घडलेली आहे. मौजे डोंगराळे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक या ठिकाणी अवघ्या 4 वर्षाच्या चिमुकलीवरती शारीरिक आत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. माणुसकीला ही काळीमा फासणारी गोष्ट, घटना या ठिकाणी घडलेली आहे आणि त्याचा कुठंतरी निषेध करण्यासाठी आणि त्या चिमुकलीला आणि तिच्या कुटुंबियाला न्याय मिळवून देण्यासाठी हे सर्व सामाजिक क्षेत्रातले कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, या ठिकाणी आलेले आहेत. तर प्रत्यक्ष जाणून घेऊया त्यांच्याकडनंच की नेमकी काय घडलेलं आहे, नेमकं ही दुर्दैवी घटना, संतापजनक घटना कुठे कशी घडलेली आहेत आणि त्यांची काय मागण्या आहेत, काय त्यांच्या भावना आहेत, जाणून घेऊया त्यांच्याशीच. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सुदर्शन बोराडे, मानव विकास संरक्षण समिती जिल्हाध्यक्ष लातूर. आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहोत. आपण बघू शकतो मालेगाव या ठिकाणी अतिशय असा लहान मुलीवर एक आत्याचार झालेला आहे आणि दुसानी नावाची कुटुंबावर अतिशय शोककळा पसरलेली आहे. 4 वर्षाची ही मुलगी आहे आणि आरोपीने त्याच्यावर अत्याचार केलेला आहे. त्या मुलगी एवढीशी लहान चिमुकली मुलगी आणि अशी परिस्थिती झाली आहे की
कोण आहे आरोपी?
आरोपी खैरनार नावाचा एक आरोपी आहे, विजय खैरनार म्हणून. त्याच्यावर शासनाने कडक अशी त्याला फाशीची शिक्षा सुनावली पाहिजे. लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागला पाहिजे, नाहीतर मानव विकास संरक्षण समितीतर्फे आम्ही जिल्ह्याभर आंदोलनं करू, महाराष्ट्र बंद पाडण्याची हाक देऊ. लवकरात लवकर या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आमच्या संघटनेतर्फे विनंती आहे. देवेंद्रजी फडणवीस यांनी याच्यावर लवकरात लवकर कठोर कारवाई करावी ही आमची विनंती आहे शासनाला.
ओके, धन्यवाद. तर भावना अतिशय तीव्र आहेत, संतापजनक आहेत या सर्व पदाधिकाऱ्यांच्या. तर आमची देखील हीच मागणी आहे की प्रशासनानं आणि सरकारनं तातडीनं या संदर्भात कडक पावले उचलावीत आणि गुन्हेगाराला फाशीची शिक्षा द्यावी, फाशीची शिक्षा द्यावी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.